नमस्कार, तर आज मी बनवणार आहे अगदी वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी. मी इथे पाण्यामध्ये मेथीची भाजी भिजत घातलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे. मीठ घातल्यामुळे मेथीचा थोडासा कडवटपणा कमी होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे शेंगदाणे, थोडी भाजलेली चणा डाळ, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि थोडंसं पाणी घालून याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. कढईमध्ये थोडं तेल घालून त्याच्यामध्ये चिरलेली methi घालून घ्यायची आणि दोन ते तीन मिनटं ही methi छान परतून घ्यायची. methi थोडीफार शिजली, त्याच्यातलं पाणी कमी झालं की एका भांड्यामध्ये methi काढून घ्यायची. अशा पद्धतीने जर आपण मेथीची भाजी केली तर सगळेच अगदी आवडीने खातात. मेथीच्या भाजीतलं पाणी कमी झालेलं आहे. आता मी ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घेते. भांड्यामध्ये काढल्यानंतर त्याच कढईमध्ये थोडं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये राई घालायची. राई थोडीशी तडतडली की जिरं घालून घ्यायचं. जिरंसुद्धा थोडंसं लालसर झालं की त्याच्यामध्ये एक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा छान बारीक बारीक चिरून घ्यायचा. थोडा वेळ परतायचा. थोडा वेळ कांदा परतला की त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घातलं की कांदा लवकर भाजला जातो, त्याच्यामुळे आधी कांद्यामध्ये मीठ घालून घ्यायचा. कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा. त्यानंतर कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे. हळद, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा मालवणी मसाला. मसालेसुद्धा फोडणीमध्ये छान परतून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीला थोडंसं हलकंसं भाजून घेतलं की त्याच्यामध्ये वाटलेली पेस्ट घालून घ्यायची आणि पेस्टसुद्धा मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायची आहे. पेस्ट छान मसाल्यांमध्ये परतून घेतली की भाजीला चवही छान लागते. सर्व छान परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडं पाणी घालून मिसळून त्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये methi घालून घ्यायची. मेथीसुद्धा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि एक चार ते पाच मिनटं उकळी काढून घ्यायची. गॅस स्लो ठेवायचा आणि स्लो गॅसवरती छान शिजवून घ्यायचं आहे.
ही आपली वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी तयार झालेली आहे. ही भाजी आपण चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागते. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.